मी तुम्हाला चहाची रेसिपी बनवून दाखवत आहे. पहिल्यांदा आपण एक पातेले घेऊ. नंतर आहे ना त्याच्यात 2 ग्लास पाणी टाकू. नंतर साखर पावडर 2 चमचे, साखर 9 चमचे, थोडा वेळ थांबू, उकळेपर्यंत थांबू.
उकळेपर्यंत.
त्यात थोडेसे आले चेचून टाकूया, त्यामुळे चहाचा एकदम मस्त सुगंध येईल. चहा हा पहा, चहा उकळत आहे. आपला चहा तयार झाला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा.